श्री स्वामी समर्थ. भाऊबीजच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं आणि आंघोळीकरता पाणी हे काढायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर खडे मीठ टाकायचं, चिमूटभर हळद टाकायचे, तसेच चिमूटभर आपल्याला काळे तीळसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे, तसेच एक चमचाभर आपल्याला गाईचं कच्चं दूधसुद्धा टाकायचं. या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्यात आणि आपल्याला स्नान करायचे. स्नान करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. गंगेचे यमुनेच्या गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन निधी करू. या मंत्राचा अर्थ असं होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, कावेरी या पवित्र नद्यांचा जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेला आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. या पाण्याने स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर मनाची शुद्धी.